परदेशातून आलेल्या संस्थेकडून लाच मागितली जात असेल तर ती महाराष्ट्राची बदनामी आहे, अंबादास दानवे म्हणाले. MMRDA या संस्थेमध्ये भ्रष्टाचाराशिवाय कोणतीही फाईल पुढे सरकली जात नाही. फाईल सुद्धा पैसे घेतल्याशिवाय पुढे जात नाही. मी याचं समर्थन करणार नाही. परदेशातून आलेल्या संस्थेकडून देखील लाच मागितली जात असेल तर MMRDA च्या त्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे आपल्या महाराष्ट्राची बदनामी होत आहे. परीक्षा कॉपी प्रकरणावर अंबादास दानवे म्हणाले, कॉपीमुक्त या दरवर्षी नुसत्या घोषणा होत असतात. वेगवेगळे भरारी पथक, वेगवेगळ्या शिक्षकांची नियुक्ती यात होत असते, परंतु यामध्ये कोणताही बदल झालेला दिसत नाही. हुशार विद्यार्थ्यांचा करिअरवर याचा परिणाम होत असतो. जे विद्यार्थी अभ्यास करत असतात, मात्र कॉपी करणाऱ्या मुलांमुळे त्यांना मेरिट परिणाम होतो आणि त्याला सरकार जबाबदार आहे. फिक्सरवर अंबादास दानवे म्हणाले, यावर कारवाई झाली पाहिजे, कारण कित्येक मंत्र्यांचे PA OSD दलालीची कामं करत होते. आता धनंजय मुंडे प्रकरणातून लक्षात आलेलं आहे कोण कोण कशी दलाली करत आहे, कसे रेट होते, यावर नियंत्रण ठेवता मुख्यमंत्र्यांनी राज्यभर भ्रष्टाचार मुक्त केलं पाहिजे. विशेषतः भाजप पक्षातील मंत्र्यांच्या बाबतीत हे होत आहे. फक्त PA OSD यापुरतं नियंत्रण राहता कामा नये, ही यंत्रणा खराब झाली आहे, असं अंबादास दानवे म्हणाले. बघूयात यावेळी विविध मुद्द्यांवर अंबादास दानवे काय म्हणाले ते.
जबाबदार आहे.
मंत्र्यांचे PS आणि OSD आहेत, त्यांच्यावरती आता मुख्यमंत्री कार्यालयाचे वॉच जो आहे तो असणार आहे. मुख्यमंत्री कार्यालय जे आहे त्यांना संपूर्ण लक्ष या सगळ्यांवरती ठेवणार आहे. त्याकडे कसं?
असलंच पाहिजे, असलंच पाहिजे, कारण कित्येक मंत्र्यांचे जे PA असेल, OSD असेल, हे दलालीचं काम करत होते. आता धनंजय मुंडे प्रकरणातून लक्षात आलेलं आहे की कशा पद्धतीनं दलाली, कोणते कोणते OSD, कोणते कोणते, खरं तर येईल नाव आता अधिवेशनात आणू आम्ही, की कशा पद्धतीनं यांचे रेट कार्ड होते, बदल्यामध्ये कोण, मग कोणत्या पेनाने सह्या करतात, कोणते खाजगी दलाल आहेत, जे खाजगी लोक पण OSD ना काही जणांचे. आणि मला वाटतं अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी नियंत्रण ठेवत असताना नुसतं नियंत्रण आपल्या मानाचे अधिकारी नेमण्यापेक्षा भ्रष्टाचार पूर्ण मुक्त झालं पाहिजे. विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या कित्येक मंत्र्यांच्या खात्यामध्ये हे होतं, दाव्यासहित होतं. फक्त तोंड देखलं भ्रष्टाचारापासून दूर किंवा प्रियेवर नियंत्रण, OSDवर नियंत्रण एवढ्यापुरतं हे राहता कामा नये. तर खरोखर आणि आता असं आपण सांगता नाही इकडं MMRDAमध्ये फ्रेंच कंपनीला लाच मागितली जाते. मग हे जर परस्पर विरोध झाला, नुसते OSD आणि PA सुधारून काही होणार नाही, तर ही यंत्रणाच खराब झाली, हिच्यात सुद्धा सुधार आवश्यक आहे.
लाडकी बहीण योजनेमध्ये 9 लाख महिलांच्या लाभार्थी महिला आहेत त्यांना अपात्र झाले.
1620 कोटी रुपये जे आहे ते सरकारने आतापर्यंत वाचवले, त्या सगळ्यांना बंद.
हे पण सरकार एक दिवस हीच योजना बंद करणार आहे. सरकारच कोणाला तरी कोर्टात पाठवलं आणि सरकारच ही योजना बंद करणार, कारण सरकारने मतासाठी, मतं मिळवण्यासाठी इलेक्शन अजेंडा म्हणून या योजनेची अंमलबजावणी केली होती. त्या सरसकट सगळ्या लाडक्या बहिणींना निधी दिला. आता या लाडक्या बहिणी यांना सावत्र झालेले आहेत आणि आता यांचा निधी बंद करतायत. सरकारने आधीच का नाही केलं? मग सरकारने ज्यांचा बंद केला त्यांचा निधी जो दिलेला मागच्या 6 महिन्याचा वसूल करणार आहे का? मात्र या सगळ्या गोष्टीचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे.
भारतानं पाकिस्तान विरोधात मॅच जिंकल्यामुळे
इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी आलेली आहे, जीवे मारण्याची धमकी आलेली आहे आणि तो त्यांनी दावा केलेला आहे की हा देवेंद्र फडणवीस यांचा कार्यकर्ता आहे, जवळचा त्यांच्या.
मला माहिती नाही देवेंद्र फडणवीसांच्या जवळचा कार्यकर्ता, पण इंद्रजित सावंत एक इतिहासकार आहे. इतिहासकारांना आपल्या भूमिका ठेवण्याचा अधिकार आहे आणि त्यांनी जर चुकीची भूमिका ठेवली असेल तर आपली काय भूमिका आहे ती ठेवण्याचा अधिकार आपल्याला आहे. अशा पद्धतीनं धमक्या देणं, धाकदपटशा दाखवणं, तोही एखाद्या सत्ताधारी पक्षाच्या जवळच्या नेत्याचा असं सांगून करणं हे दुर्दैवी आहे.
निफाडचे माजी आमदार अनिल कदम भाजपच्या वाटेवर.
मला माहिती नाही आहेत नाही आहेत, पण आता बरेच जण चालत्या डब्यात बसत असतात, त्याच्यात ते बसत असेल तर मला काय माहिती नाही.
डब्बे सांभाळता येत नाही आहेत का? कारण बऱ्याच जणांचे पक्ष प्रवेश होताना पाहायला मिळतो.
असं काही नसतं. लोकांना सत्ता पाहिजे असते, अशा अनेक घटना असतात. परंतु मला असं वाटतं सत्ता काय कोणाच्या कपाळावर कायमची लिहून आलेली नसते, आज असते उद्या जात असते, ती चंचल असते, एवढे लक्षात ठेवा.
भारतानं पाकिस्तान विरोधात मॅच
सर, नीलम गोऱ्हेंच्या वक्तव्याबद्दल आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. काही नेत्यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली, असं वर्तन करणं योग्य नाही, वक्तव्य करणं योग्य नाही.
नुसती नाराजी करून चालणार नाही, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, त्यांना जाब विचारला पाहिजे. अशा पद्धतीनं नमक हरामीचं वक्तव्य करणं, अशा पद्धतीनं चिखल उडवणं, ज्यांनी 4-4 टर्म आमदारकी नुसता फॉर्म भरून भोगलेली आहे, उपसभापती 2-2दा झालेले आहेत, अशा वक्तव्याला नुसतं नाराजी व्यक्त करून चालणार नाही, तर अशा वक्तव्याचा निषेध सुद्धा करावा लागेल, कारवाई सुद्धा केली पाहिजे.
तर भारतानं पाकिस्तान विरोधात मॅच जिंकली म्हणून सिंधुदुर्गातल्या मालवणमध्ये भारतविरोधी घोषणाबाजी झालेली आहे आणि त्यानंतर परप्रांतीय भंगार व्यावसायिकांनी देखील ही घोषणाबाजी केल्याचा आरोप जो आहे तो करण्यात आला आणि एकूणच झोपडपट्टी ह्या ज्या आहेत त्या जेसीबीच्या सहाय्यानं देखील काढण्यात आल्या. या संदर्भातलं ट्विट देखील निलेश राणे यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे.
बाकी मला माहिती नाही, परंतु या भारतात राहून कोणीही पाकिस्तानच्या घोषणा देणं, भारताच्या विरोधात घोषणा देणं हे पाप आहे, हा गुन्हा आहे, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
असं अमोल कोल्हे यांनी एक महत्वाचा खुलासा केला आहे. ते म्हणाले, स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेचा जो शेवट होता तो दाखवण्यासाठी माझ्यावर दबाव होता.
<laughs> आता कलावंत सुद्धा दबावाखाली काम करावं लागतं, हे आपलं दुर्दैव असं मी म्हणेल. कारण आपला एक व्यक्ती स्वातंत्र्याचा देश असताना नुसतं मालिकेचा शेवटचा भाग दाखवण्यासाठी दबाव टाकणं एखाद्यावर आणि अशा भूमिका व्यक्त करणं मला असं वाटतं चुकीचं आहे.
माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला जी आहे ती स्थगिती काल कोर्टाने दिलेली पाहायला मिळते.
शिक्षेला स्थगिती दिली तरी शिक्षा काही संपली अशातला भाग नाही. स्थगिती झाली तरी काय शिक्षा नाही झाली असा त्याचा अर्थ होत नाही. वरच्या कोर्टात होईल. परंतु जो न्याय राहुल गांधींना लावला होता, जो न्याय सुनील केदारांना लावला होता, उलट विधानसभेचे अध्यक्ष असं म्हणतात की माझ्याकडे कोर्टाची प्रतच आलेली नाही. 3 दिवस झाले होते, ठीक आहे, पुन्हा रिजिस्ट्रेट करायचं असतं स्थगिती दिल्यानंतर. परंतु अशा पद्धतीनं ज्यांना कोणत्याही कोर्टाने आरोपी ठरवलेले अशा मंत्र्यांना मंत्रिमंडळात राहता कामा नये, अशा प्रकारचा एक संकेत आतापर्यंत आहे.
सर, महसूल विभागाचे उपजिल्हाधिकारी, तहसीलदारांची खेडमध्ये एका अनधिकृत रिसॉर्टवर पार्टी रंगल्याचे व्हिडिओ आता समोर आलेले आहेत. कशा प्रकारे बघता, अनधिकृत रिसॉर्टचा मालकही या पार्टीमध्ये समोर उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदाराबरोबर फिरताना दिसला.
अधिकाऱ्यांनी जबाबदारीने वागावं एवढंच मी सांगतो.
सर, मराठी शाळांसंदर्भातलं एक विषय वाचतो समोर, संख्या कमी झालेल्या मराठी शाळा बंद करण्याचा एकंदरीत त्या ठिकाणी शिक्षक न देण्याचा डाव आहे तो सरकारने आखलेला आहे. त्यामुळे मराठी शाळा बंद होण्याची भीती व्यक्त केली जाते.
एक जरी विद्यार्थी असला तरी त्याला शिक्षक द्यावा लागेल, कारण शिक्षणाचा अधिकार प्रत्येक विद्यार्थ्याला. एक जरी विद्यार्थी कुठे असेल तर त्याला शिक्षक सरकारने द्यावा. चला, thank you.